आता जात पात त्यांना आठवलेले आहे. आता शेळगीत फिरतो, मी लिंगायत समाजाचा आहे, मी लिंगायत समाजाचा आहे. अरे इतके दिवस तुझा समाज कुठे गेला होता? कुणाच्या समाजासाठी तू आजपर्यंत काम केला? मार्केट कमिटीत काय केला? व्यापाऱ्यांना समजून सांगायचं आहे, उद्याची जी इलेक्शन मार्केट कमिटीची होणार आहे ती आम्ही तिथं जाऊन बसणार आहे, एवढ्या ध्यानात ठेवा. त्या शेळगीत सगळं शेती होती. ज्या वेळेला माझे वडील म्हणजे बाबाराव चन्नप्पा चाकोते ते आमदार होते, वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते. सोळा सोसायट्याला एन ए करायचं काम फुकटमध्ये करून दिलेलं होतं आणि प्रत्येकाला आम्ही आमच्या Society त नवसुमता Society त साडेसात हजार रुपयेमध्ये जोत्यापर्यंत बांधकाम करून दिलं होतं. आत्ताच महेश कोटेने सांगितलं वीस लाख रुपये त्याची किंमत झालेली आहे. साहेब आमच्याकडे चाळीस लाख रुपये किंमत झालेली आहे, एवढं ध्यानात ठेवा. याची जाणीव प्रत्येक लोकांनी ठेवली पाहिजे. आता जास्त वेळ न घेता मी एवढीच इथे विनंती करतो, आपण इथे डोळे झाकून मतदान करा. आता जात पात त्यांना आठवलेले आहे. आता शेळगीत फिरतो, मी लिंगायत समाजाचा आहे, मी लिंगायत समाजाचा आहे. अरे इतके दिवस तुझा समाज कुठे गेला होता? कुणाच्या समाजासाठी तू आजपर्यंत काम केला? मार्केट कमिटीत काय केला? सगळ्या लोकांना माहित आहे. आणि त्याच्या मागे आता सगळे व्यापारी फिरतायत. त्या व्यापाऱ्यांना मला सांगायचं, अरे मला काय, मी मी त्यावेळेला सभापती असताना तुम्ही किती मला दिलात, आज तुम्ही त्याला किती द्यायला लागलात, त्याचा हिशोब तुम्ही काढा. आणि मला इथे एवढंच व्यापाऱ्यांना समजून सांगायचं आहे, उद्याची जी इलेक्शन मार्केट कमिटीची होणार आहे ती आम्ही तिथं जाऊन बसणार आहे, एवढ्या ध्यानात ठेवा. तुम्ही विचार करा. अजूनही तुम्हाला सांगतो, आजही तुम्हाला मी विनंती करतो, तुम्ही सर सगळेजण मिळून जातपात बाजूला सोडून आपल्या महेश कोटेंच्या साहेबांच्या मागे राहावं, एवढीच या ठिकाणी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.